बुलढाणा जिल्ह्याची ओळख एक आर्थिक, शैक्षणिक व वैद्यकीय दृष्ट्या मागासलेला जिल्हा अशीच होती. कुठल्याही प्रकारच्या आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने जिल्ह्यातील रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी नजीकच्या मोठ्या शहराकडे धाव घ्यावी लागत असे. यामध्ये बऱ्याचदा रस्त्यातच रुग्ण दगावले जात असे. ही बाब लक्षात घेऊन खामगाव येथील अकरा नामांकित वैद्यकीय तज्ज्ञांनी एकत्र येऊन आपल्या खामगाव शहरात जागतिक स्तरावरील अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा व उपचार जनतेस कशा प्रकारे उपलब्ध करून दिल्या जातील यासाठी मंथन केले. यामध्ये खामगाव व परिसरातील विविध वैद्यकीय शाखामधील एकवीस तज्ज्ञांची साथ त्यांना लाभली व अशा प्रकारे बुलढाणा जिल्ह्यातील एकमात्र National Accreditation Board for Hospital and Health Care Providers Silver City Multi Speciality Hospital Critical Care व ट्रॉमा सेंटरची मुहूर्तमेढ रोवल्या गेली व आठ एप्रिल दोन हजार सोळा रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्थानिक गोकुळनगर, जलंब रोड, खामगाव येथे हॉस्पिटलचे विधिवत लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते झाले, अशी माहिती हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर अशोक बावस्कर यांनी डॉक्टर पंकज मंत्री, डॉक्टर पराग महाजन व डॉक्टर टिबडेवाल यांच्या उपस्थितीमध्ये सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता पत्रकार परिषदेत दिली. या हॉस्पिटलमध्ये मल्टीसिस्टीम ऑर्गन फेल्युअर, गुडघ्याची कृत्रिम सांधेरोपण शस्त्रक्रिया, किचकट प्रसूती शस्त्रक्रिया, मेंदूविकार उपचार व मेंदू शस्त्रक्रिया, पोटाच्या जटिल शस्त्रक्रिया, किडनी शस्त्रक्रिया, अत्यंत गंभीर हार्ट अटॅक, पॅरालिसिस, जळीत रुग्ण, बिकट विषबाधा, सर्पदंश, पाण्यात बुडून गंभीर झालेले इत्यादी प्रकारचे कित्येक रुग्णांवर यशस्वी उपचार होऊन त्यांचा जीव वाचवू शकलो. अशा प्रकारचे रुग्ण खामगावमध्ये उपचार घेऊन ठीक होणे हे केवळ अशक्य होते. जागतिक स्तरावरील अत्याधुनिक उपकरणे व उत्कृष्ट उपचार अत्यंत माफक दरात एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्यामुळे हे शक्य झाले आहे. आठ एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत विविध हेल्थ चेकअप पॅकेजेस सवलतीचे दरात उपलब्ध करून देण्यात येईल. यामध्ये बेसिक हेल्थ चेकअप चार हजार रुपयेमध्ये, कॉम्प्रिहेन्सिव्ह हेल्थ चेकअप पाच हजार रुपयामध्ये तसेच एक्झिक्युटिव्ह हेल्थ चेकअप सहा हजार रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. यासाठी प्रशासकीय अधिकारी निलेश बैरागी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.